मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्या संदर्भातलीच पहिली बातमी. Beed, Jalna आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. ही तिन्ही ठिकाणची दृश्य सध्या आपण बघतोय. पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. पुराचं पाणी गावांमध्ये शिरलंय, ज्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. रस्त्यांना नदीचं आणि तलावाचं स्वरूप आलेलं आहे. Beed जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. Jalna शहरामध्ये मुसळधार पावसामुळे शहरातून वाहणाऱ्या कुंडलिका आणि सीना नदीला पूर आलाय, तर छत्रपती संभाजीनगरमधील अंजना पळशी नदीला पूर आलेला आहे.
जालन्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले. मी सध्या Jalna शहरातील भाग्यनगर परिसरात उभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचे जे साहित्य आहे त्याचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी गाड्या देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत, कार देखील अक्षरशः अर्ध्या पाण्याखाली गेल्याचं या ठिकाणी दृश्य पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी काल रात्री तुफान पाऊस झाला होता, यामुळे अनेक भागातील घरं जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांच्या काय साहित्याचं नुकसान झालेलं आहे. दादा, काय सांगणार, काय नुकसान झालेलं आहे?
पाण्याची मोटर आमची बु- बुडाली पाण्याखाली, घरात पाणी शिरलं आणि अन्नधान्य भिजलं. आणि तीस वर्षापासून आम्ही इथे राहतो, कोणी लक्ष देईना. तुकाराम मुंढे होते त्यावेळेस आम्हाला आनंद झाला होता, त्यांनी फार मोठा प्रयत्न प्रयत्न केला होता, पण त्यानंतर तसा अधिकारी आला नाही आणि सगळे शोपीस झालेले.
या ठिकाणी इमारतींचं, वाहनांचं, त्याचमुळं त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेच्या नळाला नियमित पाणी येत नसल्यामुळे प्रत्येकानं बोरवेल घेतलेलं आहे. ते बोरवेलचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे पाळीव प्राणी काही या ठिकाणी मृत होऊन पडलेले आहेत आणि घराघरात पाणी शिरल्यामुळे इमारतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
रात्री अडीच पासून माझ्या घरात पाणी होतं. आम्ही रात्री अडीच पासून जागी आहोत. जसं पाणी घरात शिरलं तसं जागी आहोत. विजांचा कडकडाट एवढा मोठा होता की अ, खिडक्यांची दावदानं तुटलेली आहेत. सकाळी उठून पाहतो तर गाडीला आग लागलेली आहे. ही गाडी पूर्ण पाण्यात होती. थोडंसं पाणी कमी झालं आणि स्पार्किंग झाली आणि माझी ही गाडी या ठिकाणी जळालेली आहे.
आज दहा वाजले तरी आम्हाला घराच्या बाहेर निघणं मुश्किल होतंय. अगोदर तरी लवकर पाण्याचा निचरा व्हायचा, आता होत नाहीये. म्हणजे एवढे मोठमोठे लीडर भाग्यनगरमध्ये राहतात, माजी कॅबिनेट मंत्री राहतात, माजी रनिंग आमदार राहतात, तरी ही भाग्यनगरची अवस्था आहे. तर भाग्यनगर जर नसून हे दुर्भाग्यनगर व्हायला लागलंय.
महानगरपालिका प्रशासनाने या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावे आणि योग्य ती मदत नुकसानग्रस्तांना द्यावी अशी मागणी या ठिकाणच्या स्थानिकांकडून होत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.